हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हा आहे जो रवा भाजला ना त्याचाच दुपारचा दिवस. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी दोन पार्टमध्ये टाकते. तर सकाळी रवा भाजून झाला आणि आता दुपारी आम्ही निघालो हळदी कुंकवाच्या बाजारासाठी. तर आम्हाला आहे ना चासचा बाजार जवळ पडतो, धामोरीपासून चास, आणि मोठा आहे ना बाजार तोच असतो. तर इथं आम्ही आलो हळदी कुंकाच्या बाजारसाठी चासमध्ये आणि बुधवारचा बाजार असतो. तर मग बुधवारीच रवा भाजला, त्यामुळं मग इकडे हळदी कुंकाच्या बाजारासाठी आलो. तर मग आम्ही आहे, काकू आहे, मम्मी आणि मी, आम्ही चौघीच आहे. तर इथं हळकुंड निवडताय आणि हळकुंड कसं लेकूरवाळं घ्यायचं असं बुवा. तर मग इथं लेकूरवाळं कसं, तर मग विचारलं मी, तर ते सांगत होते लेकूरवाळं हळकुंड कसं असतं, ताईनी मला सांगितलं. आणि कसं हळदी कुंकाचा जर बाजार म्हटला तर सगळ्याच वस्तू घेणं आलं. तर मग इथं आम्ही आलो हळदी कुंकाच्या बाजारासाठी. तर मला आहे ना हळदी कुंकाचा बाजार पाहायचा होता, त्यासाठी मी मी आले, कारण मी हळदी कुंकाच्या बाजारला याच्या आधी कधीही गेलेली नव्हते. तर म्हटलं चला, तर मग आले मी. आणि इकडं आता सगळे बसले, तर इथं सगळं म्हणजे आपलं सुपाऱ्या वगैरे ते सगळं घेत आहे. पण झालं असं की सुपाऱ्या इथं व्यवस्थित नव्हत्या, मग बाकीचं सगळं घ्यायचं काम चालू होतं, हळकुंड निवडून किंवा जे देवाच्या मंडुळ्या वगैरे असतात ते. तर इथं सर्व घेतलं, हळद वगैरे, हळद कुंकू जे काही लागतं ते सगळं सामान त्यांनी दिलं. आणि झालं असं की जे मेन आपलं काकण असतं, आपण हळदीच्या दिवशी हातात बांधतो, ते हळदीचं काकणच घ्यायचं राहून गेलं. नवरदेव नवरीसाठी जे लागतं ते, म्हणजे सर्व हळदी कुंकाचा बाजार केला आणि काकणच घ्यायचं राहून गेलं. तर तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि कसं आता इथे ना लग्नामुळं आणि बाजार कसा बुधवारीच असतो, त्यामुळं गर्दी खूप होती. तर इथं एक शेवटच्या ठिकाणी गर्दी नव्हती, तर मग बसलो, कारण उशीर पण होत होता आणि घरी भरपूर सारे कामं होते. तर इथं बसलो, तर त्यांनी दिलं आम्हाला जे पाहिजे ते, फक्त काकण राहून गेलं होतं. तर बघू शकता इथं हळद हळद हळदीचं काही हळकुंड घेतलं आणि काही बारीक केलेली हळद घेतली, कारण एवढे हळकुंड काही दळून आता होत नाही. तर मग म्हणे चला बारीक केलेली हळद घेऊ. तर इथं सव्वा किलो का काय अशी बारीक केलेली हळद घेतली होती. आणि चला आता ताईंनो, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि माझे गावाकडचे व्हिडिओ कसे वाटत आहे हे कमेंट करून सांगत चला. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आवडत नसतील तर काय चुका होत आहे माझ्या हे देखील मला कमेंट करून सांगा. तर चला आता हळदी कुंकाचा बाजार चालू इथं आणि चला म्हटलं तुमच्याशी बोलू. तर ताईंनो, मी सर्वप्रथम तुमची मनापासून माफी मागते की मी तुमच्या आहे ना सर्व कमेंटला उत्तरं देऊ शकत नाही आहे, पण मी ना तुमच्या कमेंटचे उत्तर आहे ना मी कमेंटमध्ये नाही तर व्हिडिओच्या माध्यमातून देते. तर मी इथं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्व कमेंटचे उत्तरं देत राहील, तर व्हिडिओ माझे पूर्ण बघत राहा. दर आहे ना होम टूरच्या किचन टूरच्या व्हिडिओला म मला कमेंट आल्या की घर तुमचं स्वतःचं आहे का, तर नाही, माझं घर आहे स्वतःचं नाही आहे, रेंटनी राहते मी. आणि स्वतःचं घर असल्यावर कसं माणूस थोडंसं जास्त इनोव्हेशन करतं किंवा मग जास्त सजावट वगैरे. तर स्वतःचं घर नाही आहे, जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा सजावट वगैरे करल. तर ताईंनो, तुमची अजून एक कमेंट अशी आहे की मी जे कपाट घेतलं ना त्या व्हिडिओ खाली, तर मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय नाही देऊ शकत, म्हणून आता सांगते की मी कपाट कितीला घेतलं बुवा असं. तर मी कपाट घेतलं आहे दहा हजाराला.
काढ राहिलं म्हणून मग
घे नाव.
महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते वाकून, नवनाथ पाटलांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
शाबास.
तर ताईंनो, तुम्ही बघितलंच की इथं घेतलं मामींनी नाव. जो हळदी कुंकाचा बाजार असतो तो शेवटी ओटीत घेऊन आणि नाव घ्यायचं असतं, तर मामींनी नाव घेतलं. आणि ना मी काकूला आहे ना ताई म्हणते, परत तुम्हाला प्रश्न पडेल की ताई कुणाला म्हणत्या, तर मी माझ्या काकूला ताई म्हणते. आणि आता इथे ना सुपाऱ्या घ्यायच्या राहिल्या होत्या, तर त्या घेत आहे सुपाऱ्या. आणि पूर्ण बाजार तर मी तुम्हाला दाखवलाच. इथं थोडंसं आपलं येईनबाईचं सामान घ्यायचं होतं, तर ते मी घेत होते. तर म्हटलं चला पटपट आवरून घेऊ, तर येईनबाईचं थोडंसं सामान घेतलं. आणि त्यानंतर मला रुईसाठी घ्यायचे होते फुटाणे आणि पोंगे. इथं आहे ना डायरेक्ट तयार करून भेटतात, म्हणजे डायरेक्ट. त्यामुळं मग मम्मी म्हणे इथं घे बुवा रुईसाठी, आणि लहान मुलं आहेच लग्न म्हणजे घरामध्ये, तर मग ते घेण्यासाठी मी चालले. तर बघू शकता इथं आता सर्व सामान घेत आहे आणि मी आता पोंगे ते घेते इथं बघू शकता. आणि ना खूप मोठे मोठे पॅक होते बरं का पोंग्याचे, दहा दहा रुपयाला. इकडं नाशिकमध्ये जर पाहिले ना त्याच्या अर्धेच पॅक येतात. तर मी इथं पोंगे, सूर्यफुलाच्या बिया, फुटाणे असं सर्व घेतलं. आणि त्यानंतर इथं खारी घेण्यासाठी थांबलो, खारे बिस्किट घ्यायचे होते. तर हळदी कुंकाचा बाजार करून आम्ही घरी आलो आणि इथं लगेच मग आमची अक्का आणि ताई बसल्या शंकरपाळे आणि लाडू करण्यासाठी. तर जे आपले डब्यांमध्ये सामान द्यायचं होतं सुपारीच्या, त्या डब्यांमधलं सामान तयार करायचं होतं, तर मग लगेच इथं करायला बसल्या, कारण परत काकूला घरी पण जायचं होतं पुऱ्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, कारण घरी भावाचे पण दोन जुळे मुलं आहेत आणि खूप त्रास देतात, मग वहिनीला खूप त्रास देतात, ते काहीच काम करू देत नाही, त्यामुळं काकूला जायचं होतं घरी, त्यामुळं मग आता आवरून घेऊ म्हणे. तर इथं आहे ना मी बसले रुईसाठी रवा करण्यासाठी, कारण रुईला लागली होती भूक, तर म्हटलं चला तिला थोडंसं रवा बनवून देते. रुईला रवा बनवून दिला. इकडं काकू शंकरपाळे लाटताय, आजी लाडू बनवतीये आणि मामी करताय चुलीवर स्वयंपाक. तर ते काय मी शूट नाही घेतलं, कारण माझं घरातच काही ना काही चालू होतं त्यामुळं. तर ताईंनो, तुम्ही बऱ्याच साऱ्या कमेंट करताय की तुम्ही आमच्या कमेंटला रिप्लाय देत नाही, तुम्ही माझ्या कमेंट वाचत नाही, तर तसं काहीच नाही, मी सर्वांच्या कमेंट वाचते, पण लग्नाच्या गडबडीत माझ्याकडनं उत्तर देणं झालं नाही. तर मी आता नक्कीच इथून पुढे उत्तर देण्याचा प्रयत्न करते. आणि कसं लग्नाच्या गडबडीत सगळे आलेले असतात, मग आपलं बोलणं बसणं आणि यात भरपूर सारा वेळ जातो, काम पण असतं. तर बघू शकता इथं मी रवा भाजते, ताई लाटताय शंकरपाळे. आणि मम्मीचं किचन खालीच आहे बरं का. मागच्या एका व्हिडिओला कमेंट आली की किचन खाली आहे का, किचन वटा नाही आहे का, तर नाही, वटा वगैरे काहीच नाही आहे, किचन खालीच आहे.
तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ आता नंतर दाखवेलच जेव्हा निवांत असेल तेव्हा मम्मीच्या घराचा. तर ताईनो, माझं एक काम करता करता चला एका कमेंटचं उत्तर देते. तर मी जो मागं मार मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ शेअर केला होता त्याला एक कमेंट आली होती की तुम्ही जत्रा हॉटेलला राहता, मग केंद्र कुठं आहे वगैरे आणि केंद्रात पोळ्या कधी देता असं. तर मी त्या दिवशीच नेमकं केंद्रात पोळ्या दिल्या होत्या. तर आहे ना महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी इथं केंद्रामध्ये पोळ्या देता आणि म्हणजे तुम्ही जिथं राहता तिथं देता की नाही माहीत नाही, पण आहे ना इथून पोळ्या ना त्र्यंबकेश्वरला जातात. तर महिन्याच्या शुक्रवारी जर एकादशी वगैरे असं काही उपवास असेल तर त्या दिवशी खिचडी आणि उपवास वगैरे नसेल तर मग पोळ्या देत राहत्या. मग आपल्या मना मनानुसार आपल्याला जेवढ्या पोळ्या द्यायच्या तेवढ्या. आणि अन्नदान केलेलं चांगलं असतं, त्यामुळे मग मी आता एवढ्यात पोळ्या देते आहे. आणि मला आधी माहिती नव्हतं, मी केंद्रात जायचे पण माहिती नव्हतं. त्यानंतर एक दिवस असंच नैवेद्याचा विषय निघाला, एका ताईंना म्हटलं मी मला नैवेद्य आणायचं आहे, तेव्हापासून पुढे मला माहिती व्हायला लागलं. आणि त्या ताईंनी सांगितलं मग महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी पोळ्या पण असतात, तर म्हटलं चला देऊ. तर मी आता महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी पोळ्या देत असते. तर आता इथं आहे ना बघू शकता रुई खात होती बिस्किट जे मी आणलेले होते बाजारातून ते. तर तिला म्हटलं आता बिस्किट नको खाऊ, शंकरपाळे होतील, शंकरपाळे खा, कारण तिला खूप भूक लागली होती. आणि तिने मग पेजच बनवायची असं तिचं चाललं होतं, त्यामुळं मग मी इथं पेजसाठी रवा भाजते. आणि आज बाजारातला एक किस्सा तुमच्याशी शेअर करायचा आहे की झाला असं, ताईंनी ना तिथं सुपाऱ्या घेतल्या आणि चाळीस रुपयाच्या सुपाऱ्या झाल्या, शंभरची नोट दिली आणि त्यावरचे पैसे घ्यायचे विसरूनच गेल्यानंतर आम्ही जेव्हा बस स्टॉपवर आलो तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. तर त्या मग म्हणजे एका आजींनी त्यांना सांगितलं की बुवा जा बुवा घ्यायला, तर मग त्या घ्यायला गेल्या आणि आम्ही तोपर्यंत रिक्षात बसलो होतो. रिक्षा धामोरीचीच होती आणि त्या रिक्षात आहे ना त्या दिवशी होता बाजारचा दिवस, तर मग म्हणजे बायका बसल्या सगळ्या आणि मग म्हणजे आमच्या मामी आणि मी रिक्षात बसलेली होते. तर मामी सहजच बोलल्या की म्हणजे आमच्या दोन बाया यायच्या बुवा असं, तर त्यांना जागा ठेवा. तर ती एक बाई जी होती ना ती माहीत नाही का एवढी अशी रिॲक्ट झाली, इतकी रिॲक्ट झाली आणि लगेच खाली उतरली रिक्षामधून आणि लगेच म्हण त्या म्हणजे जो रिक्षा ड्रायव्हर होता त्याला म्हणे त्यांच्या बाया यायच्या आहे, मग त्यांना जागा लागती, आम्ही नाही येणार वगैरे असं, म्हणजे लगेच भांडणाच्या याच्यात आली. आणि मामी सहजच बोलल्या होत्या की म्हणजे त्या दोघीजणी येणार आहे, तर मग जागा रा म्हणजे ड्रायव्हरला सांगितलं होतं त्यांनी की जागा राहू द्या बुवा असं. म्हणजे बायका अशासुद्धा असतात की आपण नॉर्मल जरी बोललं तरी त्या भांडणावर येऊन उतरतात, हे मला त्या दिवशी बघायला भेटलं. आणि खरंच त्यावेळेस असं वाटलं की काही काही बायकांमध्ये अजिबात माणुसकी नावाचा हा प्रकारच नाही आहे. कारण जस्ट आपण असं नॉर्मल बोललो की म्हणजे जागा ठेवा बुवा असं, आणि लगेच त्या बाईने एवढं मोठी रिॲक्शन घेतली आणि लगेच अशी भांडणावरती उतरली. तर त्यानंतर आम्ही शांत बसून घेतलं आणि मम्मी काकू त्यानंतर मग आल्या भावाच्या गाडीवरती आणि आम्ही त्या रिक्षात आलो. चला तर ताईंनो, आता तुमच्याशी बोलता बोलताय ना इथं लाडू पण बनवून झाले आजीचे. आणि लाडू बनवताना असं झालं होतं की थोडंसं तूप जास्त झालं आहे, त्यामुळे लाडू आहे ना पसरत होते. तर मग आजीला ते डबल बांधावा लागले. तर मी आजी नाही अक्काच म्हणते, पण तुम्हाला समजण्यासाठी आता इथं आजी म्हणते. तर चला ताईंनो, मी हा आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हळदी कुंकाचा बाजार तुम्ही कशा प्रकारे करता हे देखील कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्या व्हिडिओ बाबतीत काही जर प्रश्न असतील तर ते देखील विचारत चला, मी नक्की तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. कमेंटला उत्तर नाही देता आलं तर मी व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा उत्तर देत जाईल. तर चला ताईंनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवते. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा गावाकडच्याच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.